मित्रांनो नमस्कार, Gorakh Sangale Official या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक असं अभिनंदन स्वागत. तर मित्रांनो, आत्ता थोड्या दिवसापूर्वी कृषी मित्र गोरख सांगळे हे नाव बदलून Gorakh Sangale Official हे चॅनलला नाव दिलेलं आहे. आणि हे माझं पूर्ण एक एकर क्षेत्र डाळिंबाचं क्षेत्र आहे. आणि या डाळिंबाच्या क्षेत्रामध्ये अगोदर पूर्ण घास होता, म्हणजे आपलं जर्सी गायांना खाण्यासाठी पूर्ण घास होता. आणि त्यानंतर घासामध्ये एक दोन सस्याचे पिल्लं म्हणा ते सापडले होते, म्हणजे आले असतील बा कुठून काय. त्यानंतर ते पिल्लं काय मी जे ससं धरायला येतात किंवा जंगली प्राणी धरायला येतात मग त्यांना काय ते पकडून दिले नाही. आणि तीन वर्षात त्या पिल्लांचे थोडे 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 करता करता असे पाच पंचवीस सस्यांचे पिल्लं आपल्या रानामध्ये आता सध्याला आहेत. आणि ते ह्याच संपूर्ण एक दोन एकर क्षेत्रामध्ये रात्रीचे बरणं वगैरे करायला ना, अगदी शेजारी हे पाच ते दहा फुटाच्या अंतरावरती सगळं पा चार पाच असे येऊन बसतात आरामशीर मित्रांनो. आणि आत्ताच या डाळिंबाच्या बेडमधलं गबळ काढत असताना अगदी दोन सुंदर असे गोंडस पिल्लं दिसले बघा, खूप गोंडस आहेत असे. ये ते अरे अरे पळू नको पळू नको पळू नको पळू नको पळू नको पळू नको हो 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 पळू नको पळू नको, काय पळतोस लाका. अरे अरे तुरु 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 गेला पळून तो. हे दुसरं पिल्लू, याला काय दुखत आहे काय, दोन दिवस झाले इथेच एका जागेवर बसले.
अ हे बघा किती घ्यायचंय तुम्हाला.
कसं आहे गोंडस दिसतंय का नाही एकदम. सेंद्रिय शेती करत असताना केमिकलची फवारणी न करता, कारण केमिकलची फवारणी जरी केलं तर वासाने हे प्राणी थांबत नाही शेतामध्ये. आणि तू इथं बसलाय, बस आपला शांत बस असा इथं.
चटणी केली शेंगदाणे शेंगदाणे.
एक गेलं पळून आणि एक थांबले. विशेष म्हणजे माझ्या हा या बघ आता नेमकं त्याच्यावर पाय पडला असता, इथं उन्हाला येऊन बसले. अरे बाबा उन्हात नको बसू. कसं कसं पळत आहे, कसं तुरु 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 पळत गेलंय. विशेष म्हणजे या क्षेत्रामध्ये मी कोणालाही ससं धरून देत नाही, अजिबात नाही. एकदा तर आता त्या समाजाचं नाव घेत नाही, काही लोक आले त्याने दोन तीन ससं धरलं बा आणि पिशवीमध्ये टाकलं, सक्त वॉर्निंग दिली.
या क्षेत्राच्या बाहेर पडण्या अगोदर जे सस्याची पिल्लं धरलेली तर त्यांना तुम्ही मुक्त करून द्या. आणि जर नाही सोडलं तर म्हणले अहो आम्ही सकाळ धरून काही खाल्लं नाही आणि हेच आमचं अन्न आहे. म्हणजे बघा, हे सस्य पकडायचं, हे प्राणी पकडायचे, घरी न्यायचे, त्यांना मारायचं आणि त्यांना खायचं, त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह चालतो. म्हणले एक काम करा, हे तुमची दोन मुलं, या दोन्ही मुलांना हे शंभर शंभर रुपये धरा. दोनशे रुपये त्यांना दिले आणि दोन ते तीन, एक छोटं पिल्लू होतं आणि दोन मोठाले ससे होते, सोडून दिले. आजही ते ससे या वावरामध्ये मला एनी टाईम दिसून येतात बुवा, दिवस असन रात्री असन. तर मित्रांनो, हे योग्य केलं की अयोग्य केलं मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. आणि इथून यापुढे आपल्या चॅनलवरती माझे पर्सनल व्हिडिओ, शेतीविषयक व्हिडिओ, माझे आवडणारे व्हिडिओ, सर्व व्हिडिओ या चॅनलमध्ये अपलोड करण्यात येणार आहे. तरी आत्तापर्यंत आपण सर्वांनी कृषी मित्र Gorakh Sangale या यूट्यूब चॅनलला जसा प्रतिसाद दिला तसाच Gorakh Sangale Official या यूट्यूब चॅनलला आपण प्रतिसाद देताल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.